कमी तेलकट मस्त एकदम कुरकुरीत डाळवडे. डाळवडे खूप वेगवेगळ्या प्रकारात केले जातात, पण हे आज मी बनवलेले डाळवडे साऊथची रेसिपी आहे. हे तुम्ही मुलांच्या बर्थडे पार्टीला किंवा सकाळच्या नाश्त्याला, हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला बनवू शकताय. एकदम सोपे आहेत करायला. तर नमस्कार, Bhagyshali creation मध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला डाळवडे बनवून दाखवणार आहे. तर हे डाळवडे थंड झाल्यावर सुद्धा याची चव खूपच छान लागते. तर चला मग रेसिपीला सुरू करूया. आपण हे वडे बनवण्यासाठी सर्वप्रथम चणा डाळ आणि उडदाची डाळ भिजत ठेवलेली होती पाच सहा तासासाठी, तरी ते भिजलेली आहे. त्यातलं पाणी निथळल्यानंतर आपण याला मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. एकदम बारीक न करता जाडसर बारीक करणार आहे. तर इकडे उडदाची डाळ आहे. सुरुवातीला चणा डाळ मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. तर यामध्ये थोड्याशा दोन तीन मिरच्या टाकलेल्या आहेत. तर अगदी बारीक न करता जाडसरच ठेवलेली आहे. उडदाची डाळ पण पाणी निथळण्यासाठी ठेवून दिलेली आहे. आता हे पण डाळ त्या डाळीसारखंच वाटून घ्यायचं आहे जाडसर. एक चमचाच पाणी टाकून घेत आहे मी, जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. तरी ते दोन्ही डाळी वाटून झालेले आहेत. तर इकडे उडदाची डाळ आहे आणि इकडे चणा डाळ आहे. आता हे सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. आता यामध्ये बारीक चिरलेला कढीपत्ता, बारीक कट केलेली कोथिंबीर, तर कढीपत्ता स्किप नका करू, त्याच्याने चव खूप छान येते. लाल तिखट आवडीनुसार, हळदी पावडर चिमूटभर, धणे जिरे पावडर एक चमचा, वरतून थोडेसे जिरे टाकून घेणार आहे. तर अर्धा चमचा जिरे टाकलेले आहेत. अगदी थोडंसं बडीशेप टाकून घेतलेलं आहे. दोन चमचे तांदळाचे पीठ. वडे कुरकुरीत होण्यासाठी तांदळाचे पीठ टाकायचं आहे. तर तुमचं मिश्रण पातळ झालं असेल जास्त तर तुम्ही आणखीन थोडंसं तांदळाचं पीठ वापरू शकताय. चवीपुरते मीठ टाकलेलं आहे. बारीक चिरलेला कांदा, लसूण अद्रकची पेस्ट, आता हे सर्व हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि याचे वडे करून घ्यायचं आहे. जाड किंवा पातळ करू शकताय, तरी ते मी मीडियम साईजचे वडे करून घेणार आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे वडे थापून घ्यायचं आहे. तर एक वडा झालेला आहे. याच पद्धतीत दुसरे वडे पण करून घेणार आहे. आता मकर संक्रांतीच्या वेळेस खूप साऱ्या महिला हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात, त्यावेळेस तुम्ही हे नाश्त्यासाठी वडे बनवू शकताय. हे मिश्रण जेव्हा आपण मिक्सरला बारीक करून घेतो ते तसेच फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. तुम्हाला जेव्हा करायचं आहे तेव्हा तुम्ही यामध्ये कांदा, तिखट, लसूण वगैरे टाकून करू शकताय. तर इथे सर्व वडे बनवून तयार झालेले आहेत. इकडे गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल गरम झालेलं आहे. आता हे वडे तळून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवरती हे वडे तळून घ्यायचं आहे. वडे टाकल्याबरोबर याला हात लावायचं नाही, तर ते स्वतःहून थोडेसे तळल्यानंतर चमच्याने तेल टाकू शकताय नंतर. आता याला पलटी करून घेत आहे. गॅसची फ्लेम मोठी ठेवलं तर वडे कुरकुरीत होणार नाहीत, आतमधून कच्चे राहतात. त्यामुळे हे लक्षात असू द्या की गॅसची फ्लेम छोटीच ठेवायचं आहे. एकसारखे असे वडे तळून झालेले आहेत, तुम्ही पाहू शकताय. याच पद्धतीत मी दुसरे वडे पण तळून घेणार आहे. माझ्याकडे थोडीशी कढई छोटी असल्यामुळे मी दोन दोन वडे तळून घेत आहे. तुमच्याकडे जर कढई मोठी असेल तर तुम्ही एका वेळेस चार वडे तळू शकताय. आता हे वडे काढून घ्यायचं आहे, गॅस बंद करायचा. तर आपले वडे तयार झालेले आहेत. तुम्ही हे वडे गरमागरम चहासोबत किंवा सॉससोबत खाऊ शकताय. तर मुलांच्या बर्थडे पार्टीसाठी किंवा हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी नक्कीच तुम्ही हे वडे बनवू शकताय. आता तुम्ही याचा आवाज ऐका.
एकदम कुरकुरीत वडे झालेले आहेत. तर आजचे हे वडे तुम्हाला कसे वाटले ते सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.